सामाजिक प्रबोधन मेळावा तसेच भव्य रॅली काढून सावित्रीमाई फुले यांना महात्मा फुले समता परिषद व अखिल भारतीय माळी महासंघाच्या वतीने आदरांजली वाहण्यात आली. समाजाच्या उद्धारासाठी सावित्रीमाई फुले यांचा त्याग प्रेरणादायी असून फुले दाम्पत्यांचे शैक्षणिक कार्य सामाजिक चिंतन करायला लावणारे असल्याचे मत प्रसिद्ध वक्ते डॉक्टर नागेश गवळी यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजेंद्र महाडोळे यांनी समाजातील अनिष्ट रूढी परंपरेवर प्रहार केला. कार्यक्रमाचे औचित्य साधून माळी महासंघ व समता परिषदेच्या नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचा नियुक्तीपत्र देऊन सन्मान करण्यात आला. दरम्यान दारव्हा शहरातून भव्य रॅली काढण्यात आली. फुले दाम्पत्याच्या वेशभूषेतील सौ रोहिणी राऊत व अतुल राऊत यांनी लक्ष वेधून घेतले. समता परिषद व माळी महासंघाचे जिल्हा अध्यक्ष राजेंद्र घाटे व अर्चना उडाखे यांच्या पुढाकारात कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.